मे महिन्यात अवकाळी पाऊस पडल्याने पालिका प्रशासनाला गटारे व नालेसफाई पूर्ण करता आले नसल्याने डोंबिवली पश्चिमेकडील गणेशनगर राजूनगर येथील वृंदावन सोसायटीसमोर गटाराचे घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे. गटार साफ करणारी सक्सन गाडी एकच असल्याने प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याकरता वेळ लागतो असे उत्तर प्रशासनाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंबिवली पश्चिम उपशहरप्रमुख संजय पाटील यांना देण्यात आले. अशी अवस्था स्मार्ट सिटी असलेल्या डोंबिवली शहराची असून याला जबाबदार कोण असा जाब पाटील यांनी विचारला. डोंबिवली पश्चिमेकडील गणेशनगर राजूनगर वृंदावन सोसायटीसमोर गटार चॉकअप झाल्याने घाण पाणी रस्त्यावर आले आहे. चार पाच दिवसांपासून ही परिस्थिती असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंबिवली पश्चिम उपशहरप्रमुख संजय पाटील यांनी सदर ठिकाणची पाहणी केली. पाटील यांनी संबंधित विभागाला संपर्क साधला असता एकच सक्सन गाडी असून वेळ या ठिकाणी लागू शकतो असे सांगण्यात आले. याबाबत उपशहरप्रमुख पाटील म्हणाले, नागरिकांच्या आरोग्याशी प्रशासनाला काहीही पडलेले नाही. अवकाळी पावसात डोंबिवली शहराची ही अवस्था मग पावसाळ्यात जून जुलै महिन्यात काय अवस्था होईल याचा विचारही करू शकत नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की घनकचरा कर वाढला मग नागरिकांच्या आरोग्याचे प्रशासनाला काहीही देणेघेणे नाही का? येथील जागेवर संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी करून लक्ष द्यावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा पाटील यांनी दिला आहे.
सांडपाणी आणि गेली चार पाच दिवसापासून वाहत आहे. येथे मोठं कॉम्प्लेक्स आहे, वृंदावन कॉम्प्लेक्स, आणि बाजूला हनुमान ठाकूर हे म्हणजे ते बलिदान दिलेले आहुती यांचे म्हणजे स्मारक इथे हे केलेलं आपण केले, समाधी बांधलेली आहे. तिथे समोर जे गटारचं काम होतं आणि त्या त्यासाठी मी रिगार्डिंगमध्ये आपले अधिकारी जे आहेत कल्याण महानगर त्यांना कॉन्टॅक्ट करून आता येईल, सकाळी येईल, दुपारी हे चालू आहे. आता मला कळालं की त्यांनी सांगितले गाडी एकच आहे, ती गाडी ईस्टला गेली आहे, ती फ्री झाली की गेली. म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एकच गाडी फक्त गाडी आहे. मी विचार करतो आणि ते आज अवकाळी पाऊस झाला तर ही हालत आहे, तर विचार करा की उद्या येत्या ह्या दोन महिन्यात पाऊस होणारच आहे, मग त्यावेळी काय ते लोक करणार, हे लोक मॅनेज करणार. आणि हे जे असे उत्तर द्यायला लागले तर माणसाने आम्ही आमच्या सामान्य कार्यकर्त्यांनी किंवा सामान्य नागरिकांनी पुन्हा हे मागायचं, दाद मागायची.